अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. सोलापूर झेडपीतून 468 शिक्षकांची भरती जाहिरात अपलोड. मराठी, इंग्रजी, उर्दू, कन्नड माध्यम, माध्यमनिहाय शिक्षकांची भरती बघा. माध्यम आणि शिक्षक: मराठी माध्यमाचे 312, इंग्रजी माध्यमाचे 91, कन्नड माध्यमाचे 25, उर्दू माध्यमाचे 40, एकूण 468 रिक्त पदं तिथे आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेने सोमवारी 15 शिक्षक भरतीची जाहिरात शालेय शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलवर अपलोड केलेली आहे. त्यानुसार आता सोलापूर जिल्हा परिषद मराठी, इंग्रजी, कन्नड व उर्दू माध्यमाचे एकूण 468 शिक्षक मिळणार आहेत. फेब्रुवारी अखेर शिक्षक भरतीची प्रक्रिया संपवली जाणार आहे. जिल्हा परिषदेने मागवले 91 इंग्रजी शिक्षक. सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षक जिल्हाभरात 179 केंद्र शाळा आहेत. त्या अंतर्गत आता प्रत्येक केंद्र शाळेसाठी स्वतंत्र शिक्षक घ्यावा लागणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेकडे सध्या इंग्रजी शिक्षकांचे 69 शिक्षक आहेत. त्यामुळे इंग्रजी विषयासाठी अजून 91 शिक्षक मिळावेत अशी मागणी पवित्र पोर्टलवर अपलोड केलेल्या जाहिरातीतून केली आहे. त्यामुळे मराठी माध्यमाचे 312 शिक्षक भरले जातील. शिक्षक भरतीची सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून त्यात कोणत्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप असणार नाही. तर 70% पदभरती भरली जाणार आहे. केंद्राच्या सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 2795 शाळा आहेत. साधारण 7 वर्षापूर्वी शाळांमधील संपूर्ण रिक्त पदांची जाहिरात न झाल्याने विद्यार्थ्यांच्या प्रमाणात शिक्षक कमी होते. आता शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी ऐतिहासिक शिक्षक भरती करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सोलापूर जिल्हा परिषदेची मराठी, उर्दू व कन्नड माध्यमाच्या शाळेतील रिक्त पदांची बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडून अंतरिम करून घेतली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी संजय जावीर यांनी त्यासाठी विशेष परिश्रम घेतले. कन्नडची बिंदू नामावली अल्पावधीत पूर्ण करून काही दिवसात त्यांची मान्यता मिळाली आणि शेवटच्या दिवशी जाहिरात पवित्र पोर्टलवर अपलोड केली, हे विशेष. आता जानेवारी अखेर उमेदवारांना प्राधान्यक्रम भरून द्यावे लागतील. प्राधान्यक्रम उमेदवारांना किती जिल्हा परिषदांचा पर्याय द्यायचा याचे बंधन नाही. त्यानुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल व संबंधितांना नेमणुका मिळतील. एकूण पदांच्या 70% पदे सध्या भरली जाणार आहेत.
तर ही होती सोलापूर जिल्ह्याची बिंदू नामावली काय आहे याची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.